मुक्तीची कहाणी चिरंतन बुद्धवाणी या अंतर्गत बुद्धवाणी क्रमांक 56, ज्यामध्ये आपण पाहत आहोत अप्पमादो वग्ग गाथा क्रमांक 11. अप्पमादरतो भिक्खू पमादे भयदस्सिवा संयोजन अनुथुल डह अग्गिव गच्छति. अर्थात प्रमादास घाबरणारा अप्रमादी भिक्षू लहान मोठ्या बंधनांना अग्निसारखा जाळतो. यावरती माझे लिखाण. तथागत बुद्ध आपल्या भिक्खूंना मार्गदर्शन करताना सांगतात की प्रमादाला घाबरणारा भिक्खूच खरा अप्रमादी असतो. अर्थात आळसावर मात करणं अतिशय कठीण गोष्ट समजली जाते. कर्तृत्ववान व्हायचे असेल तर अनेक छोटी मोठी बंधने टाळावी लागतात. भिक्खू प्रमादास, आळसास टाळताना आणि आपल्या अप्रमादास टिकवताना काही बंधनं जाळून टाकतो, काही टाळून देतो, काही बंधनं मुळापासूनच उपटून टाकतो. आपल्या सामान्य लोकांच्यासाठी सुद्धा हा अत्यंत महत्त्वाचा बुद्ध संदेश आहे. स्वतःला स्वतःला सर्व बंधनातून मुक्त केल्यावरच खऱ्या यशाचा मार्ग सापडू शकतो. बाबासाहेबांचा अथक अभ्यास आणि समाजाप्रतीची अखंड तळमळीमुळेच आज कोट्यावधी घरातून रोज नवीन अप्रमादी जनता लढाईसाठी उतरत आहे. बुद्धमार्गीसुद्धा नियमितपणे बुद्धवाणी जनतेसमोर ठेवतो ते अप्रमादी असल्याने. प्रमाद वा आळस हा सुद्धा एक मारच आहे, म्हणून अप्रमादीच मार विजय मिळवू शकतो. धन्यवाद. उपासक बोधिमार्गी मिलिंद. दिनांक 25/4/2024. नमो बुद्धाय. जय भीम. Thank you.